Siddheshwar Thombare जे आहे तर ते आपल्यासोबत आहे. सर, बऱ्याच घडामोडी घडल्या आज, तुम्ही काय काय बाजू मांडली आणि मुख्य मुद्दे काय होते?
नाही, 10 दिवसाची पोलीस कस्टडी जी मागितली होती त्यांना आम्ही विरोध केलेला होता की ऑलरेडी 15 दिवस त्यांना दिलेला आहे. 15 दिवसामध्ये तपास पूर्ण झालेला आहे. त्या तपासामध्ये आमचं कुठेही आम्ही आरोपी आहोत याबाबत त्यांचा काही सबळ पुरावा आलेला नाही. त्यामुळे परत त्यांना 10 दिवस पोलीस कस्टडी देऊ नये आमची अशी विनंती होती. ती कोर्टानं मान्य केली आणि त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
बरं, जामिनीबाबत काय आता हालचाली आहे? तुम्ही अर्ज केलाय.
आता बाकी प्रक्रिया सुरू होईल ना. तर जामीन अर्ज आम्ही दाखल केलेला आहे, त्याच्यावर सुनावणी होईल. ती काय बाकी कायदेशीर प्रक्रिया होत राहील त्याच्यावर.
बरं सर, एक मुद्दा महत्वाचा आहे की मोक्का लावण्यात आल्याच्या बातम्या बाहेर येतात, नेमकं काय आहे?
नाही, मला तर आतापर्यंत काही माहिती नाहीये मला त्या संदर्भात.
हे होते सौरभ Siddheshwar Thombare, हे Walmik Karad यांचे वकील आहे आणि त्यांनी आता पुन्हा एकदा आपल्याशी बोलताना स्पष्ट केलं आहे की मोक्काबाबत अजून काही घडामोडी घडलेल्या नाही, त्याबाबत मला तरी माहिती नाहीये. मात्र न्यायालयीन कोठडी सुनावली आहे आणि आता पुढची प्रक्रिया जामिनीची आम्ही सुरू केली असल्याचं त्यांनी देखील म्हटलेलं आहे. सौरभ.